हे झोपले वाटतं.
अरे,
अहो, मी काय म्हणते,
काय?
अं, उठा ना.
हा, काय उठून जरा झोपू दे मला जरा.
अहो झोप काय हो तुम्हाला नुसतं झोप झोप भरली.
काय झालं?
ऐका ना, अं, मला आहे ना थोडा मूड आलाय.
काय? तुला कधी पण सारखाच मूड येतो का काय?
ऐका ना.
हा.
अहो सारखा मूड येतो म्हणजे तुम्ही माझ्यासाठी कधी वेळच देती नाही. तर उठले का जात्या कंपनीमध्ये, तुम्हाला नुसता पैसा आणि काम एवढंच फक्त. माझ्यासाठी कधी वेळ देता का तुम्ही?
हा, कधी तुझ्यासाठी वेळ देताय का? अगं तुझ्यासाठी वेळ देत बसलो तर घर चालायचं का?
अहो नुसतं घर चालणं महत्वाचं नाहीये, ऐका ना.
हा, काय?
बायकोच्या थोड्या भावना जपणं पण महत्वाचं आहे.
अगं पण मी काय मोकळा आहे का ग? एक तर दिवसभर त्या कंपनीत काम करत राहायचं. हा, दमून आलो नाही घेतलं की तुझा मूडच आहे तुझं.
अहो ल- लग्नाला किती वर्ष झाले?
हा, लग्नाला झाले आठ वर्ष.
झाले ना?
हा.
पोरस्वर झालं का आपल्याला अजून?
मग होईल आज ना उद्या, काय म्हातारा झालोय का आपण?
अहो आज ना उद्या कधी होणार आहे? कधी होणार आहे आज ना उद्या?
हा, मग काय होईल होईल, नको टेन्शन घेऊ.
हा, रोज माझ्या आईचा फोन येतो मला, सारखी विचारित राहती, बाई या महिन्याला काही गुड न्यूज आहे का, त्या महिन्याला काही गोड बातमी आहे का? काय सांगायचं तिला? सगळे आजूबाजूचे शेजारी लोक विचारतात का हो, तुमच्या लग्नाला आठ वर्ष झाले, अजून काही नाही का, अजून काही नाही का? काय तोंड दाखवायचं लोकांना मी?
त्यांना काय आहे, नुसतं बोलायचं आहे त्यांना तोंडानं. हा, काय गुड न्यूज आहे का काय आहे का? तुझ्या आईला तेवढंच काम आहे.
या बा माझ्या आईला काय बोलू नका, बरोबर आहे, तिला पण वाटतं ना या वयात तिच्या मांडीवर नातू खेळला पाहिजे.
मला वाटत नाही का मग?
तुम्हाला
चाललंय ना आपले पण प्रयत्न चालूच आहेत ना, दवाखाना वगैरे सगळंच करतोय ना.
काय प्रयत्न चालू? अहो दवाखाना करून फायदा आहे का?
हा मग.
बाबा फक्त करून फायदा आहे का? त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे, तुमचे प्रयत्न कमी पडू राहिले.
हा, मी पण प्रयत्न करतोय.
काय प्रयत्न करते नाही?
कंपनीत या- मरायचं दिवसभर तिथं, इथं यायचं ग- तुझ्याकडं परत तो ताप आपला डोक्याला सारखा.
रात्रीचे बी कधी म्हणलं का हो, इकडं तोंड करा का लगेच बाबा तिकडं तोंड फिरून घेतो. हा, परत सकाळी उठला का ड्युटीवर निघून जातो.
अगं पण तिथं दमतो किती मी, उभं राहावं लागतं तिथं मशनीवर काम करताना.
अहो मी काय म्हणते, तुम्ही दमात आहे ना, मग दमात आहे तर बायकोसाठी वेळ नकोय द्यायला का?
हा मग.
थोडा वेळ तिच्यासाठी पण द्यायचा, एक काम कंपनीत कमी करायचं.
सुट्टीच्या दिवशी ते मी असतो ना दिवसभर तुझ्या पैशी.
काय सुट्टीच्या दिवशी असले तरी सारखं त्या कंपनीच्या फाईल पाहत राहत्या. हा म्हणलं का हो चला ना घडीवर, तर लगेच म्हणते ए थांब, तुझं नेहमीच आहे, तुझं नेहमीच आहे. तुमच्यामुळं खरं लेकरू बाळ होऊ नाही राहिलं मला.
माझ्यामुळं?
हा, तुमच्यामुळं वांजपणाचा दिवस काढायला लागू राहिले मला, नाही तर एवढ्या दिवसात मला तीन चार पोरं झाले असते.
तू डोकं फिरू नको बरं का माझं आता.
हा बाद झालं तुझं कौतुक. वाजलं किती बघ, साडेसात वाजले इथं आत्ताच. आठ वाजता जायचंय मला कंपनीत. डबा झालाय का तयार?
मला मी नाही केला डबा.
डबा करून दे पाठदेशील.
नाही, मी नाही देणार. तुम्ही माझ्या भावनांचा कधी विचारच करते नाही.
अगं तुझा विचार करत बसलो तर कसं व्हायचं? हा
करा तुम्ही नुसता पैसा कमव, कोणासाठी तो पैसा कमवू राहिले? हा काय केलं माझ्यासाठी?
तुझ्यासाठीच कमवतो ना मी. हा
काय इस्टेटीला वारस असल्यावर मध्ये इस्टेट कमवायला बरं वाटतं. नुसते ते घड्या पैशाच्या कोणासाठी ठेवू राहिले तुम्ही?
अगं शांते, हे बघ, इस्टेटीला वारस नंतर झाला तरी चालेल, पण पैसा कमवायचं वय
हा कधी म्हातारपणात म्हातारपणात इस्टेटीला वारस करायचा आहे का?
त्याला काय आहे तवा? हा
हा तो कधी मोठा व्हायचा ना आपल्याला कधी सांभाळायचा तो?
नाही सांभाळलं तर सांभाळला तर आपला आपण चार रुपये साठवून ठेवून खाऊ.
एक तर तुमच्या आताच केस पिकायला लागले.
हा पिकू दे पिकली तर. मला डबा भरून दे तेवढं, उठ लवकर.
मी काही नाही, नुसते पोहे केले आज.
हा का?
मला एवढा मूड आला होता, तुम्ही सगळा मूड खराब करून टाकला.
मी मूड खराब केला? अरे माझा मूड तर तू खराब केला सकाळ सकाळ. आता दिवसभर ते किरकिर राहील त्या मालकाची आणि माझी. तो मालक माझ्यासारखा तास नाही काढतो.
जाऊ द्या, नका जाऊ कंपनीत आज.
हा कंपनीत नका जाऊ, ती नको काय सांगू, कंपनीत जातो. तो डबा दे नाही तर नको देऊ, माझा मी फ्रेश होतो आणि जातो.
हा जा जा, काही देणार नाही मी डबा.
नको देऊ.
मरा तिकडे खा बाहेर काही बी.
हा तुझं इच्छा पूर्ण केली ना की लगेच सगळं देतील. लगेच आता म्हणायला लागले नका मारा तिकडं.
अहो इच्छा पूर्णच करते नाही. लग्न झाल्यापासून एकदा सुद्धा तुम्ही चांगलं प्रेम दिलं का मला? दिलं का सांगा ना.
बाय झालं बस, तोंड बंद ठेव. धर. हा हिला सकाळ सकाळ किरकिर लावलीस इथं.
बाई काय माणूस आहे ह्यो, हा एवढी सुद्धा बायकोची कदर नाही. काय लोकांचे नवरे जीव लावित्या, काय बायकांना जवळ काय घेत्या, प्रेम काय देत्या, बायकांसाठी सुट्टी काय काढित्या, फिरायला काय नेत्या. हा बाबा तर एवढंच मला प्रेम देत नाही. काय लग्न करून पस्तावा झालाय मला सगळा. माझ्या आईबापांनी या असं वरकड गळ्यात घालून दिलं, पण आता काय म्हणते ना, नशिबात पडलं दोड हसून करावं गोड, अशी गत झाली माझी. किती भारी मला मूड आला होता, अशी प्रेमाने जवळ आले, म्हणले आता तरी बाबा थोडा हातबोट लावून देईल, पण काच गेला निघून लगेच रागा रागाने. मरू दे जाऊ दे, त्याचं नेहमीच झालंय.
चला आता आहे ना सगळी कामं झाली, फरशी पुसायचं राहिले. ही एवढी फरशी पुसून घेतली म्हणजे टेन्शन नाही.
गेलो होतो लग्नाला, बसलो होतो पंक्तीला, गेलो होतो लग्नाला, बसलो होतो पंक्तीला, मेल्याने वाढला मला भात न लापशी देखी, थोडी थोडी लापशी देखी, तोंडी लावायला वांग. आहो वाडप्यांची वाडप्यांची झाली बघा धावपळ, इकडून आला भातवाला, तिकडून आला आमटीवाला, मेल्याने वाढला मला भात न लापशी देखी, थोडी थोडी लापशी देखी, तोंडी लावायला वांग. मेल्याने वाढला मला भात न लापशी देखी, थोडी थोडी लापशी देखी, तोंडी लावायला वांग. अहो वडप्यांची.
गोट्या, काय म्हणू राहिला रे?
आ, गाणं गाणं म्हणतोय.
तोंडी लावायला काय?
वांग वांग.
अरे गोट्या, तू बस बरं इकडं.
हा हा इथं बसतो.
एक तर ना माझं आहे ना आज नुसतं डोकं दुखू राहिलं.
काय झालं मालकीन बाय? मालकीन बाय काय झालं? तुमचा चेहरा पण लय उतरला या.
अरे काय सांगू तुला गोट्या, माझा नवरा आहे ना मला प्रेमच देत नाही बाबा.
हा हा
आता तुला सगळं मोकळं सांगून टाकते मी. किती वर्ष झाले आमच्या लग्नाला? आठ नऊ वर्ष झाले, अजून पोर सर नाही झालं.
हा
लोक नुसते आजूबाजूचे टोचीत राहते, यांना पोर होत नाही, युवान सुटी असं आहे तसं आहे.
मालक कामाला जातोय ना,
आता पण प्रेमाने त्यांच्या जवळ गेले तर लगेच मला हात झटकून टाकला, गेले निघून कामावर.
तरी म्हणलं सकाळी मालक का गप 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 गेलं, त्यांना हातात काहीच नाही, आज जेवण पण नाही नेलं वाटतं.
मी डबाच करून नाही दिला. हा, मी म्हणले जाय तिकडं बोंबल घे, नाही तर खाय, नाही तर उपाशी राय.
असं नाही करायचं ना, आता दिवसभर मालक उपाशी राहील ना.
अरे गोट्या, तू पण त्यांच्या बाजूने बोलतोय का? ते माझ्या भावनांचा विचार करते का मग? हा, माझ्या मनाचा विचार करते का ते?
आता तस तसं नाही मालकीन बाई, तुम्ही घरात जेवाल, आता मालका तिकडं काय खायचं मग?
काय नाही, ते घेतो खाऊन काही बी तिकडं, तर का उपाशी राहतो का?
जाऊ द्या, म्हणून चिडाचिडी झाली वाटतं तुमची.
हा
हा
गोट्या,
हा, काय मालकीन बाई,
अं, काय नाही, थोडं मनामध्ये होतं पण कसं बोलू तुला असं वाटू राहिलं मला.
काय काय आहे नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला म्हणा.
बरं जाऊ दे, मी काय म्हणते गोट्या, मला थोडा चहा घेऊन ये, लय डोकं दुखू राहिलंय, मी जरा वेळ झोपते.
हा बर बर मालकीन बाई, झोपा, मी येतो चहा घेऊन.
हा
हा चांगला मस्त कडक चहा बनवून आणतो.
हा चालेल. बर बर, अद्रक टाक बर का.
हा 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 अद्रक टाकून आणतो. हा. गेले का मालकीन बाई?
हा, म्हणजे असं झालं बरं का की मालकीन बाईला प्रेम भेटत नाही मालकाकडून, म्हणून ह्यांची चिडाचिड झाली काय. हा, मालकिनीला आहे ना शरीर सुख भेटना झाले. मग आपण मस्तपैकी थोडा प्रयत्न करून पाहावा का? कसं आहे, भेटलं तर भेटलं मग आपल्याला तेवढा चान्स. हा, आणि मालक तर कुठे राहतो इथं म्हणा दिवसभर दिवसभर तो बिचारा कामावर जातो सकाळी आठ वाजता तर रात्री येतो आठ वाजता, बारा बारा तास मालकाचा तर तपास नाही. मी जर मालकिनीला प्रेम दिलं आणि मालकीन जर खुश झाली तर मग मालकीन मला जास्त जीव लावल. हा, आपल्याला पैसे पण कमी पडणार नाही. हा, आपण आहे ना आता प्रयत्न करायला काय हरकत आहे आपल्याला. पहिला मस्तपैकी चहा बनवतो अद्रक टाकून आणि मालकीला घेऊन जातो. फरशी नंतर पुसू. खळ खळ वाहतोय गावचा ओढा, खळ वाहतोय गावचा ओढा, गाई नका करू तुम्ही दमधरा थोडा. पाऊस आलाय मोठा, पाऊस आलाय मोठा, डाव्या हातान डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा. डाव्या हातान साडीवर करा, उजव्या हातात सामान धरा. हा हा, चला आता आहे ना मालकिनीला चहा नेऊन देतो. मालकीनबाई झोपली वाटत. हा, चहा आहे ना इथंच ठेवून देतो. आहे ना इथं ठेवलाय चहा. आता मी आहे ना हम्म मालकिनीचा आहे ना पाय हळूहळू दाबतो. जर मालकिनीनं मला पाय दाबून दिलं तर मग समजायचं गोट्या मालकीन खुश आहे तुझ्यावरती. आणि मालकीन जर चिडली तर ओळखून जायचं, मग काहीच नाही आपलं होणार. आता पहिला प्रयत्न तर करू. चांगली झोपली मालकीन.
गोठ्या,
हा मालकीन,
अरे काय करीत होता?
पाय म्हणलं दाबून द्यावं, दुखत असतील ना.
अ, हा हा, अ, पाय तसे दुखत्याच. चहा आणला का?
आणला, देऊ का चहा?
हा.
हे घ्या मालकीन बाई, चहा घ्या.
तुला घे ना.
नाही मी घेतला.
हा का?
हा
छान झाला चहा.
छान झाला ना?
हं. अरे तू आता पाय दाबीत होता ना, मला खूप भारी वाटत होत.
हा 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 मी जा, जागा होता जागा होता.
हा द- नाही नाही, हा हा हा, म्हणजे त- तसं थोडं जागीच होते, अशी जागसूद होते ना.
हा मग हा हा जागसूद होता काय?
हम्म. असं मला खूप असं छान वाटत होतं.
छान वाटत होत.
हम्म.
पण न विचारता पाय दाबलं बरं का, चुक चुकलं.
अ, नाही असू दे ना, काय हरकत नाहीये. अ, अरे तू पाय दाबले, उलट भारी काम केलं.
हा हम्म. झाला चहा पिऊन?
हा. ते गोट्या, अ, बघितलं ना मालकाचं असं वागणं चांगलं वाटतं का तुला?
हा नाही ना मालकीन बाई, तसं आहे ना, मालक चुकलाच बरं का.
हा हा, चुकला का नाही सांग बरं मग.
हा हा मालकानं खरं आहे ना, तुम्हाला प्रेम दिलं पाहिजे होतं.
हा हा, तुला सांगते गोट्या, मला असं तुझ्यासारखा नवरा लागत होता.
हा माझ्या माझ्यासारखा हा.
हा ना, असा प्रेम देणारा, असा हातपाय दाबणारा, अ, त्याला मी लई खुश ठेवलं असतं.
खुश ठेवलं असतं.
हा. हम्म.
मग काय मी दाबून देऊ का?
अ, अ, दाबून दिलं तर चांगलंच आहे. अ, तुला एक मनातली गोष्ट बोलू का मी?
हा, बोला ना मालकीन बाई.
अ, आता तू माझे पाय दाबतो, हात दाबतो, डोकं दाबतो, सगळं काम करतो.
हा करतो.
मग अ, म- मी ज्या गोष्टीपासून वंचित आहे ती गोष्ट थोडी देशील का मला?
हा
म्हणजे बघ, तुझी इच्छा असेल तर बरं का, मी तुला थोडं डचकतच बोलते. अ,
मा-
मी अशी बळजबरी नाही करीत.
नाही मालकीन बाई, कसं आहे मला पण वाईट वाटतं.
हा. हा.
हायला किती केला तरी माणूस आहे, माणसाची इच्छा कधी मेली नाही पाहिजे, आहे का नाही?
हा. हा.
आणि मालक तुमची इच्छा काय पूर्ण करत नाही.
हा.
हा, मग मी तुमची इच्छा पूर्ण करीन मी.
काय सांगतो?
हा.
अ, करशील माझी इच्छा पूर्ण?
हा, खरंच करेन.
अ, मला देशील मालकाचं प्रेम?
हा.
अरे गोट्या, बाप रे, मला असं माहीत असतं तर मी एवढ्या दिवस तुझ्याकडून प्रेम घेतला असता ना, अशी झुरत कायला बसले असते मग मालकाला कायला मस्का लावला असता सारखा सारखा. हं?
पण कसं मी नोकर असल्यामुळं मालकीन बाई मला बोलता येत नव्हतं ना.
अरे नोकर झाला म्हणून काय झाला, तू पण एक माणूसच आहे ना, तुला पण मन आहे, भावना आहे.
हा.
हा.
मन आहे, भावना आहे, पण शेवटी कसं आहे मालक मालकीन बोलता येत नाही ना हो.
बर जाऊ दे.
हा.
अं, ठीक आहे, तू मला प्रेम द्यायला तयार आहे ना?
तयार आहे, आता तयार आहे मी.
मग अं, मी तुला कोणतीच गोष्ट कमी नाही करणार कधी.
हा, कोणतीच गोष्ट कमी नाही करणार.
हा. हा, कधीच नाही करणार.
हा, वा वा वा.
जसं मालक आहे ना, मालकाच्या जागी तुला ठेवेल मी.
हा. हा हा मालकीन बाई, मग तुम्ही म्हणाल तसं मी तुम्हाला प्रेम देईन.
हा. हं. हा का?
हा मालकीन बाई, बरं झालं तुम्ही बोलला, मनातली गोष्ट बोलला.
हा. हा. हा.
माझ्या पण मनात तीच होतं पहिल्यापासून.
हा का?
हा, पण कसं आहे किती केलं तरी आमचं लहान तोंड, मोठा घास घेता येत नाही ना.
हा.
आज तुम्ही बोलला म्हणून मला बरं वाटलं.
हा बरोबर. हा.
हा, पण ही गोष्ट आहे ना आपल्या दोघातच ठेवा मालकीन बाई.
हा.
म- हा.
अरे गोट्या, तुला काय सांगू, मी आहे ना ह्या कानाचे त्या कानाला सुद्धा सांगणार नाही, कोणालाच कळणार नाही, मालकाला सुद्धा कळणार नाही.
मालकाला कळालं तर मला कामावरनं काढून टाकल ना मग मालक.
नाही ना, मी आहे ना, मालकाने कामावरून काढलं तर मी कशाला आहे मग? हं?
हा, तुम्ही आहे ना.
हा, तुला एक सांगू का गोट्या, मला आहे ना रात्रीचे झोप सुद्धा येत नाही.
हा.
मालक अशी करायचे ना, मी रात रातभर जागी राहायचे, अशी झुरत राहायचे. आता काय करणार तूच सांग आता, कशी झोप लागणार मला?
मालकीन बाई,
जर प्रेम पाहिजे ते भेटतच नाही तर झोप कशी येणार सांग बरं.
नाही नाही
हं?
नाही नाही, मनातली इच्छाच मेल्यावर झोपणं माणसाला लागतच नाही ना.
हा.
पण आता इथनं पुढं झोप चांगली लागल, मी रोज प्रेम देईन.
हा. हा का?
हा, एक दिवस खाडा करणार नाही.
हा का?
हा, मालक गेले सकाळी की मग आपण नुसतं प्रेमच करू मग.
हा.
हा, चालतं ना?
बरं बरं, चालेल चालेल.
हा हा
बाबा, तुझ्यामुळं आता मी सुखाचे दिवस बघू राहिले. ज्या गोष्टीची मी आतापर्यंत वाट पाहत होते ती गोष्ट आता मला तू भरभरून देत जाशील ना रोज?
हा, मग तुम्ही म्हणाल तेव्हा कधी पण हाक मारा मला, लगेच मी प्रेम द्यायला तयारच आहे.
हा. हा का?
हा, हातातलं सगळं काम सोडीन, पहिलं प्रेम देईन मी.
हा. बर बर, चालेल चालेल.
मालकीन बाई, तसं म्हणाय गेलं तर आता माझं वय पण होत चाललंय.
हा. हा. हा.
चाललंय का नाही? मला आता कोण पोरगी देणार?
अरे तुझं एवढं वय थोडी झालंय अजून.
हा, तरी पण लय झालं ना.
आता कसं आहे माहिती आहे का, माणसाचं वय जरी झालं ना पण तरी माणसाचं मन तर जिवंतच असतं ना.
हा. हा,
मन थोडं म्हातारं होत असतं.
पण मला आता कोण पोरगी देणार आहे का? त्याच्यापेक्षा आहे ना, मी आहे ना तुमच्या इथं कायमचा राहील.
हा. हा ना, म्हणजे तू लग्न नाही करणार?
हा, नाही करणार. तुमच्या बरोबर तुम्हाला प्रेम देईल, इथं तुम तुमच्या बरोबर राहील आयुष्यभर.
हा. आयुष्यभर? मग आयुष्यभर माझी साथ सोडणार नाही ना?
हा मालकीनबाई, अजिबात तुम्हाला सोडून कुठं जाणार नाही.
अं, हा. बरं बरं, पण मालकाला यातलं काही सांगू नको बरं का तू बी कधीच काही.
नाही, मी नाही सांगणार, पण तुम्हीच सांगू नका.
आणि तुझ्या तिकडं गावाला वगैरे कोणालाच काही सांगू नको.
मी गावाला जातच नाही ना, पगारच पाठवून देईन, मी जाणारच नाही गावाला.
हा.
मग तुमच्यापाशीच राहील.
बरं बरं.
गावाला गेलो की मग परत चार चार आठ आठ दिवस येत नाही ना मी, आणि मग तुम्हाला कोण प्रेम देणार?
बरं. हा. बरोबर.
मग मी जाणारच नाही.
बरं बरं, चालेल चालेल.
मग तर बास ना.
हा.
हा, पण मालकीन बाई, तुम्ही पण मला विसरू नका.
हा. अरे बाबा, मी तुला कशी विसरणार सांग ना. याच्या आधी बी तर मी तुला जीव लावीतच होते ना.
हा.
आणि मग आणि आता तर अजून जास्त लावील. आता तर तू आता काय सांगायचं, तू माझ्या काळजाचा तुकडा झालाय आता.
हा.
आता तू माझा गडी नाहीये, तू माझा मालकच झालाय ना आता.
हा मालकीन बाई.
आता तू मला शरीर सुख देणार म्हणजे अं, मालकच झाला ना तू माझा. आणि
हा, बरं वाटतं ना पण आता.
आता बरं म्हणजे आता <coughs> आता बरं म्हणजे ते कायला विचार राहिला <laughs> गोट्या.
हा. हा.
आता इतकं छान वाटू राहिलं बाबा, मस्त अंगावर असा काटा येऊ राहिला.
अंगाव काटा. मला तर कसं कसं व्हायला लागलंय मालकीन बाई.
तुला कसं होतंय?
हा.
हं?
कसं म्हणजे आता काय सांगू तुम्हाला, कधी करतोय असं झालंय.
हं. हा का?
हा मालकीन बाई, पण तुम्ही आहे ना चांगला दिसता हो.
हा.
आपल्या गल्लीत कोण नाही इतकं सुंदर आहे तुम्ही, तरी सुद्धा मालक तुम्हाला प्रेम देत नाही.
हा का? अरे तू पण छान आहे.
मी छान दिसतो खरंच?
हा, खूप छान दिसतो.
मी आवडतो का पण मालकीन बाई तुम्हाला?
हा.
हा, पहिलंच सांगायचं ना मालकीन बाई, सोडलंच नसतं मी तुम्हाला.
पण जाऊ दे आता, उशिरा का होईना आपल्याला कळालं ना एकमेकांचं प्रेम.
हा हा, कळालं.
मा-
मग आता कशाला वेळ लावताय मालकीन बाई, चला आता. हा, घेऊ करून मग आपण.
हा.
हा, करायचं का?
हं.
हा, चला चला मालकीन बाई. मालकीन बाई, तुमची पाटण किती मऊ आहे हो, मस्तपैकी लुसलुसीत.
हा. हं.
हा
हा ना, खूप छान वाटतंय रे गोट्या.
हा. मला तर लय आवडली पाटण तुमची, म्हणजे शरीरच आहे हो.
हं.
हा, गुलाबासारखं. हा.
जवळ या, लांब नका जाऊ.
हा, जवळच आहे ना.
मला आता तर राहतच नाही.
हं.
हा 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 हा. काय करू मालकीन आणि कधी करू, कसं करू असं झालंय.
हा.
हा. हम्म, करू का सुरुवात?
हा.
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 मालकीन बाय, वा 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 वा, मस्त वाटतंय मला.
हा. गोट्या, बस आता.
आ झालं, बरं वाटलं मालकीन बाई.
हं. हा. गोट्या
हा
बाबा, तू तर मला खुशच करून टाकलं एकदम.
हा हम्म.
म्हणजे तुला सांगते, आता मला आहे ना एकदम निवांत झोप लागल.
हा हा, आता झोप लागेल ना चांगली?
झोप म्हणजे मला आत्ताच झोप लागत होती, एकदम अशी डुलकी लागली होती.
हा
असं तू हात फिरवायचा ना, असं नुसतं असं वाटत होतं बापरे कोणतरी कापसाचा गोळा फिरू राहिलं का माझ्या अंगावरून असं वाटत होतं. आणि त्यांनी मला आहे ना अशी तार लागत चालली होती झोपाची.
हा,
कारण असं सुख कधी मालकाने दिलंच नाही ना मला.
आता सुख भेटलं ना, रोज सुख देईन मी.
हा. हा.
हा, आता भांडणं करू नका तुम्ही, चांगलं राहा.
हं. हा.
भांडणं करून डोक्याला त्रास होतो ना हो?
हा हा.
तब्येत खराब होती ना परत.
हं. बरोबर आहे.
हा, आता मस्तपैकी मी तुम्हाला जेवायला बनवतो.
हा, बरं मी काय म्हणते, आता काय कर, तू आहे ना जेवायला बनव, पण मला आहे ना लय झोप येऊ राहिली.
हा. हा.
आता एवढ्या दिवसाचा थकवा तू काढला ना, आता मला थोडंसं झोपू दे आणि स्वयंपाक झाला का मला तू उठव मग जेवण करायला.
हा, बरं बरं, स्वयंपाक झाला झाला गरम गरम उठवायला येतो, मग जेवण घेऊ आपण.
हा. हा.
हा, मग येऊ का मग?
बरं बरं, चालेल चालेल. हा ये. बाई, किती हा गोट्या प्रेमळ आहे. मालकापेक्षा किती सुख दिलं यांनी मला. नोकर असून सुद्धा मालकाची हौस पूर्ण केली यांनी माझी. पण जाऊ दे, याला मी कधीच कामावरून काढणार नाही आता. लई चांगला आहे, लई प्रेमळ आहे. आणि मला आहे ना आता जी गोष्ट पाहिजे होती ती मला भेटली. आता मला असं झालंय मी कधी निवांत झोपल. आत्ता मला शांत झोप लागेल, नाही तर रात्रातभर मी जागी राहायचे. मालकाला हात लावायचे तर मालक मला प्रेम देत नव्हता. आत्ता आज मला असं वाटू राहिलं का मला थोडी झोप लागायला लागली, नाही तर मी अशी दिवस आणि रात्र अशीच बसेल राहायची. जाऊ दे, आता आहे ना गोट्या स्वयंपाक करतोय, स्वयंपाक होईपर्यंत मी आहे ना झोपून घेते आता.